महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाने 31 मार्चपर्यंत 200 एमएलडी पाणी नवीन योजनेतून शहराला देण्याचं आश्वासन मुख्यमंत्र्यांना दिलं. या आश्वासनानुसार महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या मुख्य अभियंता यांनी कंत्राटदार एजन्सीकडून दिवसरात्र काम करून घेत कोणत्याही परिस्थितीत शहराला 31 मार्चपर्यंत 200 एमएलडी पाणी पुरवठा सुरू करावे, असे आदेश विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांनी दिले असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
उच्च न्यायालयाच्या आदेशावरून नवीन पाणी पुरवठा योजनेसाठी विभागीय आयुक्तांच्या अध्यक्षतेखालील नियुक्त समितीची आज बैठक घेण्यात आली. या बैठकीत उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार पाणी पुरवठा योजनेच्या कामाला गती देण्यात यावी. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या मुख्य अभियंत्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेल्या आढावा बैठकीत पहिल्या टप्प्यात 31 मार्चपर्यंत शहराला 200 एमएलडी पाणी पुरवठा सुरू करण्याचे आश्वासन दिले. त्यानुसार महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या मुख्य अभियंता यांनी कंत्राटदार एजन्सीला नियोजन करून कामाची गती वाढवण्यास सांगून त्यांच्याकडून दिवसरात्र काम करून घ्यावे. पहिल्या टप्प्यात 31 मार्चपर्यंत शहराला कोणत्याही परिस्थितीत 200 एमएलडी पाणी पुरवठा सुरू करावा, त्यासाठी त्यांना लागेल ते सहकार्य करण्याच्या सूचना विभागीय आयुक्तांनी संबंधित विभागांना केल्याचे सूत्रांनी सांगितलं आहे. तसेच कामाची स्थिती, त्यातील अडथळे, पर्यायी उपाययोजना याचाही आढावा घेण्यात आलाय. नवीन पाणी पुरवठा योजनेसाठी नियुक्त करण्यात आलेल्या प्रकल्प सल्लागार व्यवस्थापन संस्था आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांच्यामध्ये वाद निर्माण झालाय. हा वाद मिटवण्याच्या दृष्टीने PMC आणि PJP ला त्यांचे म्हणणे मांडण्याची संधी दिली जाईल. दोघांनाही 10 ते 12 दिवसाचा वेळ विभागीय आयुक्तांनी दिला असल्याचं सूत्रांनी सांगितलंय.